नमस्कार मित्रांनो, आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात रब्बी झाला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याची लागवड झाली आहे, केळीची लागवड झाली आहे. सर्व पिकं जवळपास जोमात आहेत एकदम. आणि या जोमाची वाढीसाठी एकदम एक्सलंट प्रोडक्ट किंवा एक्सलंट फॉर्म्युला किंवा एक्सलंट रामलखनची जोडी मी तुमच्यासाठी आज सांगतोय. काय आहे ती, सुरुवातीच्या काळामध्ये कुठलंही पीक असू द्या, तुम्हाला फुटवा करायचा असेल, तुम्हाला त्याची मांड वाढवायची असेल, तुम्हाला त्याची शायनिंग पत्त्यांची कलर वाढवायचा असेल किंवा एक्सलंट लवकर ग्रोथ पाहिजे असेल तर एक असं प्रोडक्ट आहे, एक अशी जोडी आहे की तुमच्या शेतामध्ये चमत्कार घडून आणेल. हे बघा, इंडिकेमचं चौदा अठ्ठेचाळीस प्लस इंडिकेमचं एन ट्वेंटी, याच्यामध्ये नायट्रोजन सल्फर, याच्यामध्ये नायट्रोजन फॉस्फरस, एकदम एक्सलंट आहे. पॉलिफॉस्फेटमध्ये आहे, मल्टिपल चेल फॉस्फेट फॉस्फेटचं रिॲक्शन आहे मित्रांनो याच्यामध्ये. विथ कोटेड नायट्रोजन असल्यामुळे जेव्हा नायट्रोजन पहिले रिलीज होतो, नंतर फॉस्फरस रिलीज होतो आणि याच्यामध्ये सल्फर असल्यामुळे सल्फर इतर आपल्या जमिनीतल्या बुरशींनाही आपलं चांगल्या प्रकारे काम करतं. एकदम जबरदस्त जोडी आहे, तुम्ही नक्की वापरा. इंडिकेम कंपनीचा आहे. जवळपास तीन किलो एकरी या जोडीचं प्रमाण आहे, हे तीन किलो आणि हे तीन किलो. तुम्ही इतर कंपनीसोबतही जाऊ शकता, पण सुरुवातीच्या काळाला हीच जोडी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.